नमस्कार मी पंजाब डख. आज आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. आज श्रावण सोमवार आहे आणि मी आलेलो आहे कोल्हापूरला. दत्त सहकारी साखर कारखाना या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित कारखामध्ये दादाने ठेवलेला आहे आणि या ठिकाणी व्याख्यानासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि या ठिकाणाहून कोल्हापूरवाल्यांसाठी अंदाज देणार आहे. आता आजपासून तुमच्या इकडे कोल्हापूर भागामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. पण तुम्ही काय करा नऊ ऑगस्टच्या आत तुम्ही तुमच्या उसाला खत टाकून घ्या. कारण की नऊ ऑगस्ट नंतर तुमच्या कोल्हापूर जिल्ह्यासहित राज्यात ठिकठिकाणी परत पावसाला सुरुवात होणार आहे आणि वाढत वाढत जाणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तसेच राज्यामध्ये आजमध्ये अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एकतीस तारखेपर्यंत राज्यात काय होणार आहे? अं, ऊन पडणार आहे म्हणजे सूर्यदर्शन होणार आहे. दुपारनंतर काय होणार आहे? दहा मिनिटाच्या वीस मिनिटाच्या अर्ध्या तासाच्या अशा सरी येणार आहेत. म्हणून हा अंदाज लक्षात येतो एकदम पाऊस म्हणजे अं, संपत नसतो. काय होतं थोडा थोडा विखुरलेल्या स्वरूपाचा पडत असतो. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आता दहा बारा दिवस शेतीचे कामे करण्यासाठी वेळ आहे म्हणून तुम्ही शेतीचे कामं करून घ्या. आणि हे या ठिकाणी आलेलं आहे, पाहू शकता की जे नारळाचे झाडे या कारखान्यावर या दत्त सहकारी साखर कारखान्यावर साडेपाच हजार नारळाचे झाडे आहेत. तर मी इथं या ठिकाणी विचारपूस केल्याच्या नंतर कधी कधी ह्या नुसत्या नारळाच्या झाडाच्या हो, पगारी होतात म्हणून हे या ठिकाणी असं कळालंय.